नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मधील घराणेशाहीतील उमेदवार कोणते आहेत ते पाहणार आहोत. भाऊ -भाऊ असलेले उमेदवार: उदय सामंत रत्नागिरी, किरण सामंत राजापूर, निलेश राणे कुडाळ, नितेश राणे कणकवली, आदित्य ठाकरे वरळी, वरुण सरदेसाई वांद्रे पूर्व, आशिष शेलार वांद्रे पश्चिम, विनोद शेलार मालाड पश्चिम, रोहित पवार कर्जत जामखेड, युगेंद्र पवार बारामती, विजयकुमार गावित नंदुरबार, राजेंद्र गावित शहादा, संदीप क्षीरसागर बीड, योगेश क्षीरसागर बीड, अमित देशमुख लातूर शहर, धीरज देशमुख लातूर ग्रामीण आणि आशिष देशमुख सावनेर, अमोल देशमुख सावनेर. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.